नमस्कार. आज आपण विकसित देशाची वैशिष्ट्ये कोणती आहेत यावर आपण चर्चा करूया. तर विकसित देश आणि त्या विकसित देशाची जी अर्थव्यवस्था आहे, ही अर्थव्यवस्था कशी दिसते यावर चर्चा करत असताना आपण काही मुद्दे या ठिकाणी चर्चेला घेणार आहोत. तर विकसित देश म्हणजे असा देश की ज्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न जे आहे, दरडोई उत्पन्न आहे, हे इतर देशाच्या तुलनेने जास्त असते. त्या देशामध्ये लोकांच्या राहणीमानाचा जो दर्जा आहे तो दर्जा सुधारलेला असतो. त्या देशामध्ये पायाभूत सुविधांचा विकास जो आहे तो विकास झालेला असतो. त्याचबरोबर त्या विकसित देशांमध्ये गरिबीचं प्रमाण जे आहे हे गरिबीचं प्रमाण देखील कमी असते. त्याचबरोबर त्या देशामध्ये रोजगार निर्मिती आणि रोजगार याचं प्रमाण सर्वाधिक असते. यावरून आपल्याला स्पष्ट करता येतं त्या देशाची अर्थव्यवस्था ही विकसित आहे. आता काही इतरही काही आपण मुद्दे पाहूया की ज्याद्वारे आपल्याला विकसित देशाची अर्थव्यवस्था आपल्याला स्पष्ट करण्यास त्या मुद्द्यांची मदत होऊ शकते. एक आहे की राष्ट्रीय उत्पन्न जे आहे हे त्या देशाचं सर्वात जास्त असते. आता कोणत्याही देशाचं राष्ट्रीय उत्पन्न सर्वात जास्त का असते? तर त्या देशामध्ये जी विविध क्षेत्र आहेत त्या विविध क्षेत्राचं योगदान हे जास्त असते. मग कृषी असेल, उद्योग असेल, सेवा असेल, याचं कंट्रीब्युशन हे त्या अर्थव्यवस्थेमध्ये जास्त असते, म्हणून त्या देशाचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न जास्त असते. आणि की ज्या देशांमध्ये सेवा क्षेत्र, उद्योग क्षेत्र आणि कृषी क्षेत्र, म्हणजे कृषी क्षेत्राचा वाटा जरी नगण्य जरी असला तरी औद्योगिक क्षेत्राचा वाटा हा विकसित देशांमध्ये जास्त असतो. त्यामध्ये अमेरिकेचा समावेश होतो, त्यामध्ये जपानचा समावेश होतो, त्यामध्ये जर्मनीचा समावेश होतो, त्यामध्ये फ्रान्सचा समावेश होतो. या सगळ्या देशामध्ये औद्योगिकीकरणाचा वेग आणि औद्योगिकीकरणाचा विस्तार जो आहे हा विस्तार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला असतो, म्हणून त्या देशाला आपण विकसित अर्थव्यवस्था किंवा विकसित देश असं म्हणतो. शिवाय दुसरा मुद्दा आपण पाहतो की उद्योग क्षेत्रामध्ये जे रोजगार निर्मितीमधलं जे योगदान आहे ते उद्योग क्षेत्राचं सर्वात जास्त असते.
कारण की कामगार शक्तीचा सर्वाधिक भाग जो आहे तो रोजगारासाठी विनिर्माण आणि उद्योग क्षेत्रावर अवलंबून असतो विकसित देशांमध्ये. आता विकसित देशांमध्ये औद्योगिकीकरणाबरोबरच सेवा क्षेत्राच्याही विकासावर मोठ्या प्रमाणावर भर दिला जातो, म्हणून या सेवा क्षेत्रातही रोजगार निर्मितीचं प्रमाण हे जास्त आहे. मग त्यामध्ये बँका असतील, इन्शुरन्स असेल, ट्रान्सपोर्ट्स असेल, कम्युनिकेशन असेल, शिक्षण असेल, हेल्थ असेल, या सर्वच क्षेत्राचा समावेश जो आहे हा सेवा क्षेत्रामध्ये होतो. आणि म्हणून विकसित देशामध्ये एका बाजूला उद्योगाची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि दुसऱ्या बाजूला सेवा क्षेत्राचा विस्तार मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळं रोजगार निर्मितीचं जे प्रमाण आहे किंवा रोजगार त्या लोकांना ज्या भागामध्ये मिळतं ते भाग किंवा क्षेत्र हे विकसित देशामध्ये विस्तारलेले असतात. मुळातच काय असतं की विकसित देशामध्ये जी लोकसंख्या असते ही इतर देशाच्या तुलनेने कशी असते? कमी असते. आणि म्हणून दुसऱ्या बाजूला उद्योगांची संख्या जास्त असते आणि म्हणून या देशामध्ये मनुष्यबळाचा पूर्णपणे वापर करून घेतला जातो. परिणामतः काय होतं की विकसित देशामध्ये रोजगाराच्या अनेक संधी ह्या उपलब्ध होतात. ही आहे विकसित देशाच्या अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा जो वापर आहे, more use of modern technology जी आहे, ह्या मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर विकसित देशांमध्ये जास्त होतो. आता आपल्याकडे उत्पादन क्षेत्रामध्ये किंवा अर्थव्यवस्थेमध्ये दोन प्रकारच्या भांडवल प्रधान तंत्राचा वापर केला जातो. म्हणजे दोन प्रकारचे तंत्रज्ञान वापरलं जातं आहे. एक म्हणजे भांडवल प्रधान तंत्रज्ञान आणि दुसरं आहे श्रमप्रधान तंत्रज्ञान. आता विकसित देशामध्ये काय होतं, शिक्षण आणि प्रशिक्षण आणि त्यावर दिला जाणारा जो काही प्रोत्साहन आहे, हे प्रोत्साहन चांगलं असल्यामुळं शिक्षण आणि प्रशिक्षणाचा दर्जा हा चांगला असतो. आणि ज्या ठिकाणी शिक्षण आणि शिक्षणातून त्यांना ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये दिलं जाणारं त्यांना प्रशिक्षण हे उच्च दर्जाचं असतं. आणि म्हणून ज्या देशामध्ये शिक्षण आणि प्रशिक्षण उच्च दर्जाचं असतं त्या देशामध्ये मनुष्यबळाची कार्यक्षमता कशी असते? जास्त असते. आणि याचा सकारात्मक परिणाम कशावर होतो? तर एकूण उत्पादनावर होतो, उत्पादनाच्या कार्यावर होतो. आणि म्हणून आधुनिक तंत्रज्ञानाची प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणी करण्याची जी क्षमता असते ती विकसित देशांमध्ये जास्त असते. त्यामुळं काय होतं, मोठ्या फार प्रमाणामध्ये भांडवल गुंतवणूक केली जाते आणि या भांडवल प्रधान तंत्रज्ञानाचे जे फायदे आहेत हे फायदे त्या विकसित देशांना मोठ्या प्रमाणावर मिळतात.
परिणामतः काय होतं की विकसित देशांमध्ये ज्या बचतीचं प्रमाण आहे, हे बचतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढतं. लोकांना, त्या कंपन्यांना बचती मोठ्या प्रमाणावर प्राप्त होतात आणि ह्याच्यामुळं काय होतं की भांडवल प्रधान तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळं विकसित देशामध्ये वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि श्रम देखील हे मोठ्या प्रमाणावर वाचतात. हे फायदा जो आहे हा विकसित देशांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दुसरी गोष्ट आपल्याला सांगता येते की high quality of human life. त्या देशामध्ये काय की विकसित देशांमध्ये लोकांचं जे राहणीमान आहे, लोकांच्या राहणीमानाचा जो दर्जा आहे, हा दर्जा सुधारलेला असतो. आता हे ह्युमन लाईफ किंवा मानवी जीवन आणि त्याचा जो दर्जा आहे तो कशावर अवलंबून असतो? तर सर्वसाधारणपणे साक्षरतेवर, लोकांच्या आयुर्मानावर, म्हणजे ह्या तीन घटकावर तिथं ह्युमन लाईफ डिपेंड करतं की साक्षरतेचा दर किती आहे, तिथला आयुर्मान कसा आहे आणि जन्म आणि मृत्यू दर जे आहेत याच्यावरून त्या देशातलं किंवा कोणत्या देशातलं ह्युमन लाईफ मोजलं जातं. तर विकसित देशाकडे जर आपण पाहिलं तर विकसित देशांमध्ये साक्षरतेचं प्रमाण जास्त आहे आणि तिथला आयुर्मानाचा विचार जर केला तर आयुर्मानाचा जो दर किंवा आयुर्मान जे असतं हे उच्च आहे. शिवाय जन्म आणि मृत्यूदराचा विचार जर केला तर जन्म आणि मृत्यूदर त्या ठिकाणी कसा आहे? निम्न आहे. त्याच्यामुळे राहणीमानाचा दर्जा साहजिकच कसा असतो? हा उच्च असतो किंवा जास्त असतो. म्हणून विकसित देशातील लोकांचं राहणीमान, त्यांना मिळलं जाणारं शिक्षण, दर्जेदार आरोग्य यामुळं नागरिकांची क्षमता आणि त्याचं आयुर्मान वाढायला लागतं. ही गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करता येऊ शकते. दुसरी गोष्ट आहे हाय पर कॅपिटा इन्कम, म्हणजे विकसित देशांमध्ये जे काही उच्च दरडोई उत्पन्नाची स्थिती आहे ही इतर देशाच्या तुलनेमध्ये विकसित देशांमध्ये कशी आहे? जास्त आहे. आणि म्हणून इतर देशाच्या तुलनेमध्ये विकसित देशामध्ये दरडोई उत्पन्न वाढीचा जो दर असतो तो सर्वाधिक असतो आणि विकसित देशामध्ये शेती क्षेत्राचं जे काही राष्ट्रीय उत्पन्नातलं जे प्रमाण आहे हे अल्प आहे, परंतु उद्योग आणि सेवा क्षेत्राचं प्रमाण कसं आहे त्या ठिकाणी जास्त आहे. त्यामुळं काय होतं की त्या ठिकाणी त्या देशामध्ये शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या सुविधा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपलब्ध होतात.
आणि परिणामी काय होतं की त्या देशामध्ये मनुष्यबळ जे आहे, ह्या मनुष्यबळामध्ये गुणवत्ता येते, त्याची कार्यक्षमता वाढते, त्यांना रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात. परिणामी त्यांच्या दरडोई उत्पन्नामध्ये वाढ व्हायला लागते आणि हे दरडोई उत्पन्नामध्ये वाढ ज्या देशातील सर्वात जास्त असते तो देश विकसित असतो. त्यानंतर आपल्याला स्पष्ट करता येते की less ratio of below poverty line populations, ज्याला आपण म्हणतो की दारिद्र्य रेषेखाली लोकसंख्येचे प्रमाण आहे, या प्रमाणाचा जर विचार जर केला तर विकसित अर्थव्यवस्थेमध्ये एकूण लोकसंख्येपैकी दारिद्र्य रेषेखाली लोकसंख्येचं जे प्रमाण आहे हे लोकसंख्येचं प्रमाण फार कमी आहे. कारण विकसित देशांमध्ये मोठ्या फार प्रमाणामध्ये भांडवल गुंतवणूक केली जाते, जोखीम स्वीकारण्याची संधी लोकांमध्ये असते आणि अनेकदा उत्पादन प्रक्रियेच्या दरम्यान भांडवली गुंतवणूक वाया जाण्याची देखील शक्यता असते. परंतु विकसित देशांची मात्र ही भांडवल जोखीम स्वीकारण्याची जी तयारी असते ही सर्वात जास्त असते. त्यामुळे विकसित देशामध्ये उद्योगाची जी संख्या आहे ही मोठ्या प्रमाणावर वाढते. आता उद्योगाची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळं या विकसित देशामध्ये रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर निर्माण होतात. रोजगाराच्या संधी मिळाल्यामुळे त्यांचं उत्पन्न वाढतं. उत्पन्न वाढल्यामुळे लोकांचा उपभोग खर्च वाढतो. उपभोग खर्च वाढला, राहणीमानाचा दर्जा सुधारला जातो आणि आपोआपच त्या ठिकाणचं जे काही पर कॅपिटा इन्कम वाढल्यामुळं, लोकांचा उपभोग खर्च वाढल्यामुळं, लोकांचा राहणीमानाचा दर्जा सुधारल्यामुळं साहजिकच दारिद्र्य रेषेखाली लोकसंख्येचं प्रमाण जे आहे हे विकसित देशाच्या मध्ये हे इतर देशाच्या तुलनेमध्ये कमी असते. त्याच्यानंतर high rate of capital formation, ज्याला आपण म्हणतो की भांडवल निर्मितीचा जो दर आहे तो भांडवल निर्मितीचा दर हा जास्त असतो. म्हणजे विकसित देशामध्ये काय होतं की भांडवल निर्मितीचा दर आणि बचतीचा दर जास्त असतो आणि ज्या देशामध्ये बचतीचा दर जास्त असतो तिथे गुंतवणूक जास्त असते. ज्या ठिकाणी गुंतवणूक जास्त असते त्या ठिकाणी भांडवल निर्मितीचा दर जास्त असतो आणि ज्या ठिकाणी भांडवल निर्मितीचा दर जास्त असतो त्या ठिकाणी लोकांना रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतात. आणि म्हणून आपल्याला सांगता येतं की जर दारिद्र्याचं जर दुष्टचक्र जर आपल्याला भेदायचं असेल की जे विकसनशील देशामध्ये आहे, मग हे दारिद्र्याचं दुष्टचक्र जर भेदायचं असेल तर आपल्याला भांडवल निर्मितीच्या दरावर सर्वात जास्त लक्ष केंद्रित करावं लागतं. विकसित देशामध्ये नागरिकांची बचत आणि गुंतवणूक करण्याची क्षमता जी असते ही अधिक असते. काय तर लोकांना बँकिंग विषयक सुविधा ह्या त्यांच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या असतात. यामुळे लोकांना काय होतं की बचतीची सवय लागते. आताही ग्रामीण भागाचा विचार जर केला तर बहुतांश लोक ग्रामीण भागाचा विचार जर केला तर ग्रामीण भागामध्ये बँकिंग विषयक जे काय आपण ज्याला म्हणतो की जनजागृती आहे, ही जरी पोहोचलेली जरी असेल तरी त्याचं प्रमाण हे कमी आहे. म्हणून लोक बहुतांश करून बँकेमध्ये डिपॉझिट करण्यापेक्षा बरेच लोक आता रोख रक्कम बाळगणे पसंत करतात. बँकांची सवय लोकांना लागणं हे विकसित अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे, परंतु त्या सेवा उपलब्ध असल्या पाहिजे आणि त्या सेवा त्या लोकांना परवडल्या पाहिजे. म्हणून आपल्याला सांगता येतं की मानवी भांडवलाचा जो दर्जा आहे तो उच्च असल्यामुळं त्या ठिकाणचं एकूण भांडवल निर्मितीमध्ये जे काही उत्पादक लोकसंख्येचा जो हिस्सा आहे तो उत्पादक लोकसंख्येचा हिस्सा जास्त असतो, बरोबर. त्यानंतर आपल्याला सांगता येतं की पायाभूत सुविधांचा डेव्हलपमेंट ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हे विकसित देशामध्ये त्याचा विकास झालेला असतो. विकसित अर्थव्यवस्थेमध्ये ज्या काही आधारभूत संरचना आहेत त्यामध्ये बँका आहेत, विमा आहेत, वाहतूक आहे, दळणवळण आहे, रेल्वे आहे, जलवाहतूक आहे, हवाई वाहतूक आहे, ऊर्जा आहे, या सगळ्यांचा समावेश किंवा या सगळ्या बाबींचा मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार आणि विकास झालेला असतो. त्यामुळे विकसित देशांची पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये जी गुंतवणूक करण्याची क्षमता आहे ही क्षमता वाढलेली आहे. तथापि पायाभूत सुविधांमध्ये केलेल्या गुंतवणुकीचा परतावा जो असतो तो सर्वात जास्त असतो. तेथील लोकांची भांडवल जोखीम करण्या म्हणजे लोक जोखीम स्वीकारतात. इन्व्हेस्टमेंट केल्याच्या नंतर काही हो, लोक काय करतात, जोखीम स्वीकारतात. म्हणून विकसित देश या सर्व प्रकारच्या जोखीमा स्वीकारतात, म्हणून ते दीर्घकालीन गुंतवणूक करतात आणि या दीर्घकालीन गुंतवणूक पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळं पायाभूत सुविधांचा जो काही विस्तार आहे तो विस्तार आणि विकास मोठ्या प्रमाणावर होताना या विकसित देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर ऑप्टिमम युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस जे आहे की संसाधनाचा पर्याप्त वापर केला पाहिजे. एकतर आपल्याला सांगता येतं की निसर्गाने बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अवेलेबल करून दिलेल्या आहेत, परंतु त्याचा वापर आपण कसा करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण उपलब्ध नैसर्गिक साधन सामग्री असेल, मानवी साधन सामग्री असेल, तंत्रज्ञान आहे, या विकसित देशामध्ये ह्याचा वापर कसा होतो, पर्याप्त होत असतो. कारण निसर्गाने अवेलेबल करून जरी दिलं असेल त्याचा वापर व्यवस्थित केला तर ठीक आहे. आता बऱ्याचशा गोष्टी अशा भूगर्भामध्ये आहेत, एकदा त्याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आणि तो संपला तर त्याचं पुनर्निर्माण होईल का माहिती नाही. म्हणून आहे त्या गोष्टीचा आपण काय वापर केला पाहिजे तर पर्याप्त वापर केला पाहिजे. म्हणून भारतामध्ये अजूनही या गोष्टीचा जो वापर आहे तो पर्याप्त स्वरूप. त्याचबरोबर उपलब्ध नैसर्गिक भांडवल जे आहे किंवा मानवी साधनं जे आहेत यांचा पर्याप्त उपयोग करून घेणं हे प्रत्येक देशाच्या नेतृत्वापुढचं आता एक काय आहे, एक मोठं आव्हान आहे. आणि म्हणून विकसित देश हे आव्हान चांगल्या पद्धतीने पेलवतात. म्हणून त्या देशामध्ये उपलब्ध असणारी लोकसंख्या आणि त्या ठिकाणचं नैसर्गिक साधन संपत्ती याचा पर्याप्त वापर या देशामध्ये होतो, अपव्यय फारसा होत नाही आणि म्हणून ते देश हे विकसित आहे. अवेलेबल किती आहे त्यापेक्षा आपण आहे त्याचा वापर कशा पद्धतीने करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हे सांगता येतं की हाय रेट ऑफ इम्पॉर्ट आणि एक्सपोर्ट जे आहे की आयात निर्यातीचं जे प्रमाण आहे हे अधिक असतं. आता विकसनशील देशाचा विचार जर केला तर विकसनशील देशामध्ये लोकसंख्या जास्त असते, भूप्रदेश कमी असतो आणि कमी प्रमाणामध्ये उत्पादन क्षमता होते. त्यामुळं काय होतात की विकसनशील देशामध्ये उत्पादनाचं प्रमाण जे आहे ते वाढायला तेवढं वाढत नाही. परिणामी काय होतं की त्यांना इतर देशाकडून आपल्या देशातल्या लोकांच्या गरजा पूर्ण होण्यासाठी बाहेरच्या देशातून ज्या काय वस्तू लागतात त्या वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये आयात केल्या जातात. त्यामुळं विकसित देशाचा विचार जर केला तर विकसित देशाच्या बाबतीमध्ये असं होत नाही. का तर विकसित देशामध्ये लोकसंख्या ही मर्यादित असते, भूप्रदेश विस्तृत असतो आणि प्रचंड प्रमाणामध्ये त्या लोकसंख्येची उत्पादन क्षमता असते. त्यामुळे विकसित देशामध्ये विविध क्षेत्रात उत्पादनाचं प्रमाण अधिक आहे. अमेरिका किंवा इतर देशाच्या मध्ये जर विचार जर केला तर लोकसंख्येच्या गरजेपेक्षा जास्त उत्पादन या देशामध्ये होतं. त्यामुळे विकसित अर्थव्यवस्थेचा जो आंतरराष्ट्रीय व्यापारातला जो हिस्सा आहे तो हिस्सा आणि त्या अनुषंगाने जागतिक निर्यातीमध्ये जो काही वाटा आहे तो वाटा अधिक असतो. विकसनशील देशाचा विचार केला तर त्याच लोकांना खायला लागतं, कारण लोकसंख्या जास्त आणि उत्पादन कमी आहे. त्याच्यामुळे फारसं विकसनशील देशातली जी निर्यात आहे, हे निर्यातीचं जे प्रमाण आहे हे विकसित देशाच्या तुलनेमध्ये फारच अत्यल्प असलेलं आपल्याला दिसून येतं. थोडक्यामध्ये आपल्याला सांगता येतं की विकसित अर्थव्यवस्थेच्या एकूण निर्यातीमध्ये तृतीय आणि द्वितीय क्षेत्राचा जो वाटा आहे तो वाटा सर्वात जास्त असतो. बरोबर. म्हणून आपल्याला एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगता येते की विकसित देशामध्ये आयातीचं प्रमाण जे असतं हे कमी असतं आणि निर्यातीचं प्रमाण हे जास्त असतं. म्हणून त्याचं जे बॅलन्स ऑफ पेमेंट आहे हे बॅलन्स ऑफ पेमेंट त्या ठिकाणी अनुकूल असलेलं दिसून येतं. पण भारताच्या बाबतीमध्ये किंवा विकसनशील देशाच्या बाबतीमध्ये असं होत नाही, कारण विकसनशील देशामध्ये आयातीचं प्रमाण जास्त असतं आणि निर्यातीचं प्रमाण कमी असतं. म्हणून त्या देशातला बॅलन्स ऑफ पेमेंट जे आहे हा नेहमी डेफिसिटमध्ये असतो. आणि एकदा काय बॅलन्स ऑफ ट्रेड डेफिसिटमध्ये आला तर आपोआपच बॅलन्स ऑफ पेमेंट देखील काय होतं, डेफिसिटमध्ये जातं. म्हणून ही डेफिसिट जर भरून काढायची असेल तर विकसनशील देशाने विकसित देशाच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग त्या देशाचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल, पायाभूत सुविधांचा विकास कसा होईल, संसाधनांचा पर्याप्त वापर कसा होईल, दरडोई उत्पन्न कसं वाढेल, दारिद्र्यरेषेखालील लोकसंख्येचं प्रमाण कसं कमी होईल, भांडवल निर्मितीचा दर वाढण्यासाठी अजून कोणत्या प्रकारचे प्रयत्न आपल्याला करावे लागणार, या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तरच आपल्याला सांगता येतं की विकसित देशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि त्या विकसनशील देशामध्ये होत नाहीत. म्हणून विकसित देशांच्या ह्या सगळ्या प्रक्रियेचा जर अवलंब जर विकसनशील देशाने जर केला तर कदाचित विकसनशील देश म्हणजे येत्या काही कालखंडामध्ये विकसित देशाच्या पंक्तीमध्ये किंवा त्या रांगेमध्ये जाऊन बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. फक्त ते केलं पाहिजे. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, सुरुवात केली पाहिजे आपण. काय कराय, फक्त नियोजन करून उपयोगात नाही, त्या नियोजनाचा जो आराखडा आहे तो आराखडा आपण प्रत्यक्ष इम्प्लिमेंट केला पाहिजे, तरच आपल्याला रिझल्ट मिळेल, आहे का नाही? आता ही सगळी जी वैशिष्ट्ये आहेत, ही वैशिष्ट्ये प्रामुख्याने विकसित देशांची आपल्याला ही वैशिष्ट्ये आहेत. आता एकंदर त्याचा आपण अभ्यास केला तर आपल्याला तर एवढंच सांगता येतं की विकसित देशाच्या अर्थव्यवस्थेचे जी वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यामध्ये आपल्याला सांगता येतं की त्या देशातलं दरडोई उत्पन्न हे सर्वात जास्त असते, दारिद्र्यरेषेखालील लोकसंख्येचं प्रमाण कमी असतं, भांडवल निर्मितीचा जो दर असतो तो भांडवल निर्मितीचा दर हा जास्त असते, पायाभूत सुविधांचा विकास मोठ्या प्रमाणावर त्या देशामध्ये झालेला असतो, नैसर्गिक साधन सामग्री तसेच मानव संसाधनाचा किंवा इतर संसाधनाचा जो वापर आहे तो वापर या विकसित देशामध्ये पर्याप्त स्वरूपामध्ये होऊ शकतो. आणि आयात निर्यातीच्या बाबतीमध्ये विकसित देश हे प्रामुख्याने कसे आहेत तर त्याचं प्रमाण हे अधिक आहे. म्हणजे आयात ही कमी आहे परंतु आयात पर्यायीकरण केलं जातं आणि निर्यात ही जास्त आहे, म्हणून त्यापासूनचं जे काही रेव्हेन्यू आहे ते रेव्हेन्यू त्या सरकारला त्या ठिकाणी प्राप्त होत असतो. म्हणून या देशाची अर्थव्यवस्था कशी आहे, ते विकसित अर्थव्यवस्था आहे. आता ह्या विकसित अर्थव्यवस्थे ही समजण्यासाठी काही बरेच काही घटक आपल्याला पाहायला मिळतात. मग एखाद्या देशाची अर्थव्यवस्था विकसित का आहे, मग त्याला कोणते घटक जबाबदार आहेत? तर विकसित अर्थव्यवस्थेला, ह्या विकसित अर्थव्यवस्थेला बरेच घटक जबाबदार आहेत. त्यामध्ये काही आर्थिक घटक आहेत, म्हणजे आर्थिक वैशिष्ट्ये त्या देशाचे आहेत, लोकसंख्याविषयक वैशिष्ट्ये आहेत, भांडवल निर्मिती संदर्भातले वैशिष्ट्ये आहेत, तंत्रज्ञानविषयक वैशिष्ट्ये आहेत. तर ही सगळी वैशिष्ट्ये काय करतात? तर त्या संबंधित देशाच्या अर्थव्यवस्थेला विकसित करतात. पण आता ही त्यानंतर आपण प्रत्येक घटकांचा विचार करणार आणि त्यामध्ये आपण स्पष्ट करूया की विकसित अर्थव्यवस्थेची जी आर्थिक वैशिष्ट्ये आहेत, विकसित अर्थव्यवस्थेमध्ये जी लोकसंख्याविषयक वैशिष्ट्ये आहेत, विकसित अर्थव्यवस्थेमध्ये जी सांस्कृतिक वैशिष्ट्ये आहेत, विकसित अर्थव्यवस्थेमध्ये तंत्रज्ञानविषयक वैशिष्ट्ये आहेत, या सगळ्या वैशिष्ट्यांचा आपण एकानंतर एक आपण त्याला चर्चा करूया. पुढल्या लेक्चरमध्ये किंवा पुढल्या भागामध्ये आपण पाहूया की आर्थिक विकसित देशाच्या अर्थव्यवस्थेतली जी आर्थिक वैशिष्ट्ये कोणती आहेत याचा आपण चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे.